अमुक पाहता जाती राई रखमाबाई उभ्या दोघी दोबाई मयूर पिचता मरे.
चला साईला मोठं चला चला.
नहीं, बहुत सर में दर्द.
साईमाई सकाळ.
मैं दादा से दो गोली लिया था.
हा हा कोणसा था?
कल मैं बोला सर दर्द दे रहा भाई, गोली गोली खाया, बाम लगा के सो गया.
कोणसा गोली था?
सर दर्द कम होने का. अभी खाई भी बावल्या.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
ओम नारोला.
तर भावानो, थंडी यावर्षी खूप कमी आहे.
हो शुभम यादव,
जय साईनाथ.
जय साईनाथ. भाऊ आले शेवटी.
सरक सरक सरक.
ओमरमांचे म्हणजे मानाचे माणूस म्हणजे आमचे शुभम यादव आहे. <laughs>
झेंडा पण आहे, मागेच आहे.
हा.
जाऊ दे ना भाई, आपण घाबरतो काय
हम्म.
कुणाला? घाबरतो काय आपण
कुणाला मी नाही घाबरत.
कोणाला?
कुणाला? हा, पालखीमध्ये चालताना पण कुणाशी बोलतोय? हो, हॉल बघतोय. किती किलोमीटर आहे? हा,
एक बघतोय.
साईमाई सकाळ मित्रांनो. आता आम्ही लोक कसारा घाटाच्या पायथ्याशी पोहोचू. मी सोबत कसारा डीजे कसारा पण आहे आणि डीजे सिन्नर पण आहे. <laughs> दाखव. आपल्या भावाला फोन आला. अजून कुठे आलाय?
पण खाली आहे, चपलेचे नाही पाय.
<laughs>
फटाके फटाके. ए, आता उडव ना असा.
कुठला?
उलटा आहे भाई, उलटा आहे. पिवळा साईड.
साईराम, जय साईनाथ. कसारा घाटाच्या पायथ्याशी आलोय. अर्धी शिर्डी आम्ही लोकांनी गाठली. कधी दिवस संपले समजलंच नाही. हा बाय, जय साईनाथ. तर आजचा नाश्ता आहे डीजे कसाराकडून.
नाही हे बघ,
हा काय झोपला?
झोप आली.
चप्पल काढून पाय ठेव ना खाली, भारी वाटतंय, थंड वाटतंय भाई.
हा ठीक आहे, थांब.
दादागिरी बंद करणार
हा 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 काय थंड वाटतंय, वाव.
डोकं आहे भाई याला.
ए पाव पाव, come here bro, come here. अरे पाणी इकडे पण आहे, तिकडे काय रेडबुल नाही होणार आहे.
कटलेस आला कटलेस.
रात्री कोणाकडे दिलेला चार्जर?
काय तुझ्याकडे
घेतलेला परत.
खट्टूस देईन खट्टूस.
नाही घेतला भाई, बस काय
तुझ्या बॅगेतच आहे बाबा.
मग भाई, बस काय.
काय
माझाच आहे जुनी वायर, नवीन अडॅप्टर भाई, मी ओळखतो, दे इथे दे.
अडॅप्टर माझा आहे.
आबा
हा हे बघ, याला हावऱ्याची मिसळ पाव पण आली आहे. हे खाण्या, तू काय खातोय?
ओम ब्रह्मांडाच्या पालखीला शुभम दादा हाय संगतीला. दिवाळीचा सण. साईमाई सकाळ भावांनो, आपला विकी आपल्याला दोन दिवसांनी परत भेटलाय. चढतोय कसारा घाट. कसारा घाट चढताना खूप हालत बेकार होते, पण पायाचं दुखणं गायब होतं. घाटनदेवीची आपण जसं पाया पडलो तशी आपण आपली अर्धी शिर्डी तर गाठतोच आणि पाय दुखाचीही बंद होतात. आता एवढा कसारा घाट पण माझी एवढी नथ चढली, आता झाले बरं, पण मजा येते चढायला, जरा घाम निघतो अंगातून. आपला अनिकेत, अनिकेत जय साईनाथ. साईराम साईराम.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.
व्यर्थ करावी मी का चिंता.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथे आंघोळीला एका आपल्या हॉलच्या समोर एका मित्राचं एक हॉस्टेलमध्ये जो राहतो इकडे. हॉस्टेलच आहे ना, एका हॉटेल आहे, हॉटेल आहे, हॉटेल एका हॉटेलमध्ये राहतोय. तर आंघोळीसाठी आम्ही लोक इकडे आलेलो. हा बघा शुभम यादव, आंघोळ झाली आहे. आता कोण गेला आंघोळीला? आणि तो डीजे कसारा बघा कसा झोपलाय पसारा होऊन. सॉरी, डीजे कसारा इकडे आहे. अरे हा इंटेंटी झोपलाय.
टेन टेन टेन
आणि भावानी आमच्यासाठी आता बेसनाचे लाडू आणलेत. वा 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 वा, क्या बात आहे. चल भाऊ, साईराम, धन्यवाद आम्हाला आंघोळीला जागा दिल्याबद्दल. साईराम साईराम. हा बघा मित्रांनो, ताडपत्री बोलतोय पत्रावलीला. हा ताडपत्री पाहिजे तुला जेवायला. आवाज बसलाय बघ कसा. मित्रांनो, आलो आम्ही आमच्या त्या मित्रांनी, आपल्या ह्या मित्राच्या ओळखीने गेलो होतो. आंघोळ गेली मस्त, आराम पण केला एक तास, पाय लांब करून झोपलो नाही. मग आता जरा पालखीला जाऊन जेवण जेवूया. आणि आज गुरुवार आहे, गुरुवार म्हटल्यावरती पालखीतलं जेवण तर जेवायलाच लागेल, किती पण झोप आली तरी.
जय जय आरती नित्यानंद राया, आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. गोविंद अनेक रूप. राधे गोविंद भजो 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 राधे गोविंद. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. पायाकडे.
साईमय दुपार. पब्लिक, माझा आवाज बसलाय जरा खूप, आणि त्यात यादव मला परत आता गोळा खिलवतोय. काय करणार, यादव खिलवतोय मग खावाच लागणार, आवाज काय बसत राहील.
लिंबू सरबत दो ना दो.
लिंबू सरबत खरं बरोबर नाही, दुसरं काहीतरी घे ना मग.
भैया ये बराबर नहीं बोल रहे हैं लींबू शरबत.
लिंबू सरबत बरोबर नहीं बोल रहे भाई, पब्लिक रेटिंग बराबर नहीं है लिंबू सरबत की.
क्या करूँ फिर भैया, पूछा नहीं.
हे काला करता तो आणि मला
दोन.
आता रात्र कर अब तो बाहर
भाई मेरे में ये सब मत डालो, खाली काला खट्टा ही डालो, ये भी मत डालो मेरे में.
ओ हो,
और ओ, ए भाई जादू वाला याला पण घ्या आता.
ये कौन सा गोला है?
काय टाकतोय बघा, फूड ब्लॉगिंग.
मेरा भी एक बना दो ना
और एक ब्लॅक खट्टा दो ना एक. हे मला पण ब्लॅक वाला घे. तुला
भैया. मेरा एक है, इसका एक है और इसका एक है, तीन है.
तीन आहे, तीन काला खट्टा ही.
घसाची वाट लागली. खात नाही आता.
मन गोला बघून राग येतो.
हा नको खाऊ मग, नको खाऊ.
नको खाऊ बोलतो, स्वतःला पैसे द्यावे लागतील म्हणून.
नाही अरे गोळा
माझा पण बसला म्हणून मी खाते, हा पैसे देते म्हणून.
शॉर्ट होणार शॉर्ट.
हे भाई हे काय कचऱ्याचा डब्बा.
नहीं मेरा तीन करो ना पहिला.
आल्या आल्या डायरेक्ट झोपून गेलाय.
आज पूर्ण
हा ना, आज काय खायलाच नाही भेटलं वैशी,
खायला भेटलं ना, जीवाची
हे बघा
जेवलोच नाही
झोप पूर्ण केली.
खायला भेटलं आणि लगेच.
हे पुणे सुपरस्टार. आज काय हे होतं, श्रीखंडपुरी होती. काय बोलतो, आज जेवायला पाहिजे होतं मग.
हो श्रीखंड एवढं होतं ना, एवढं श्रीखंड खाऊन खाऊन वैतागलो आम्ही.
ना
श्रीखंड एवढं श्रीखंड होतं आणि काय टेस्ट होती श्रीखंडाची.
मी रात्री खाणार ना.
मिस केलं तुशी.
किया पुनीत सुपरस्टार.
हा बिस्किट सोबत पुनीत सुपरस्टार.
काय बोला परत बोल. ही अंघोळ केली असेल स्विमिंग पूल.
मी पण भावांनो खरंच आज मी यादवनी मनसोक्त आंघोळ गेली आहे. खरंच खूप म्हणजे खूप मजा आली.
काय आणि आम्ही मनसोक्त झोपलोय आल्यापासून झोपलोय.
कारण आणि मनसोक्त झोपल्यात. हा यांची पण एक चांगली हे झाली आहे. मी तर झोपलोच नाही ना भाई.
आम्ही आल्यापासून झोपलोय.
इथे बघ दात बघ, दात पाहिजे.
पार्लर पार्लर कुठल्या पार्लर मध्ये गेलेला?
शिवम यादव वर्सेस शिवम यादव. अरे अजून काय? हो हो भाई, शिवम यादवचं नाव घेतल्यावर एवढा भडकेल मला माहिती नव्हतं.
तुझे दात बघून, तुझे दात बघून.
गाडीमध्ये गेला आता.
दोन मिनिटासाठी विसरलो की माझी नस दुखते.
तुला दाखवतो.
हा माझ्या भावाचं नाव घेतो लगेच माझ्या, तू माझ्या अंगावर आला का तुझ्या अंगावर आला? तुझ्या अंगावर.
पहिला माझ्या.
ड्रोन पाहिजे होता ना आता. हम्म जाऊ दे त्याला, उडवू नको अंगावर.
अरे नहीं उड़ा रहा ये गाड़ी उड़ाएगा. ये मत उड़ा रहा भाई.
पकडो पकडो, पकडणे तो दे.
मारू नको, मारू नको, मारू नको ए वंश वंश मारू नको ए
गवतात सोड, गवतात.
मारत नाही आतमध्ये सोडते, रस्त्यावर मारायचा.
हा ते आतमध्ये सोड.
हे काय रे हा? या इथं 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 सोडतो. इकडं आहे ना.
हे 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 गेला, दिसलंच नाही.
गेला तेव्हा गावचा चालला.
हम्म, गेला. साईराम, जय साईनाथ.
जय साईनाथ.
दाखव किती बोट आहेत.
बोल ना.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बोट.
हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा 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 बारा बोट, बारा बोट आहेत,
तेच अकरा बोट आहेत. अरे पापा आले तुझे. पापा निघाले बाहेर, पापा निघाले.
बारा बोट आहेत.
जय साईनाथ, जय साईनाथ. ओम नमो नारायण सर्वांना. तर मित्रांनो, आता आम्ही लोकांनी घोटीगाव पार केलाय. आता आम्ही लोक घोटीगावामध्येच आहे. तिथून आमचा हॉल्ट आता अडीच किलोमीटरच आहे. बघू एक दीड तास लागेल ना. अडीच किलो नाही, एक तास, अर्धा तास, हा अर्धा तास लागेल.
नाही, अर्धा तास, अर्धा तास.
पण आम्ही एवढे स्लो चालतो की आम्हाला कितीही तास लागू शकतात, कारण ह्याच्यामुळे आणि ह्याच्यामुळे. आणि मित्रांनो, आज जरा आपला आयफोन तुटला, पण तो मागून तुटला. ती क्लिप तुम्ही लोकांनी बघितली असेल, मी ती ऍड केली आहे. कुठे गेला तो रे? त्याचा हात लागला, तो गेला पुढे.
गेला तो पुढे गेला.
खाली बघ, खाली बघ. पुढे कशाला माझ्या पुढे?
हो बाप रे. तर मित्रांनो, आपला आयफोन मागून तुटलाय नाचताना, पण नशीब एवढं चांगलं की बाबांची साथ आहे पाठीमागे. तो माझा इथे एवढा वर तो आयफोन होता, एवढ्या हाईट वरून तो रोडवरती पडून डायरेक्ट गवतामध्ये गेला. ती क्लिपमध्ये पण तुम्हाला दिसलंच असेल की नशीब आयफोनच्या डिस्प्लेला मा पुढे काहीच नाही झालं. जे काय झालं ते मागे झालं. ते मागे पण का झालं, मध्ये मी डिस्प्ले बनवला होता, डिस्प्लेवाल्याला बनवला दिला होता, तेव्हा त्यांनी मागे त्यांनी गाड नाही टाकलेलं, त्याच्यामुळे तो तुटला. तर साईराम, आता आपण भेटूया हॉल्टवरती, बघूया आज गुरुवार आहे, आज रात्री जेवायला का असेल. जय साईनाथ. D J Kasara
D J Kasara in the
petrol pump.
D J Kasara in the petrol pump.
तुझी हाईट कधी वाढेल?
लय वाढली आहे भावा.
अल्ला ए मी ऍडजस्ट करून देतो, टेन्शन नाही, मी आहे ना.
नाही, मला पण जाणार नाही हा.
हम्म?
मला पण.
साईमाय रात्र. जय साईनाथ. अरे बाबू जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. साईमय रात्र.
तीर्थे सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो.
साईराम साईराम साईमय रात्र. कुठे झोपले आहेत हे लोक?
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो.
साईराम हो पुलाव पुलाव
हवे ते मिळाले इथे न मागता.
किधर सो गए लोग? साईराम साईराम साईमय रात्र. ओय माझी बॅग दिसली, बघा माझी बॅग.
व्यर्थ करावी मी का
हो छत्रपती संभाजीनगर. साईराम कराडवरून आलेत. थोडा लांबून लांबून ओमरामांच्या पालखीमध्ये पदयात्री सामील झालेत. खरंच आम्हाला ही अभिमानाची गोष्ट आहे. जय साईनाथ बाय.
जय साईनाथ बाय.
आमचे करते धरते तिकडे बसलेत. तर आमचे साईराम झोपलेत, चालतात आहे कंटिन्यू ठाण्यापासून.
साऱ्या धर्माचा बाबा तू कैवारी, सारे समान साई तुझ्या दरबारी.
हो हो.